नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्रात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील का अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि या चर्चेवरून खूप स्वप्न रंगवली जात आहेत. हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण बदलून जाईल, इथपासून ते भाजपला चाप बसेल इथपर्यंत म्हटलं जात आहे. पण हे दोन भाऊ खरंच एकत्र येतील का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार नाहीत, त्याची काही कारणे आहेत. त्या कारणांची मीमांसा मी आता इथे करतोय. मंडळी, पहिलं कारण जे राज ठाकरे यांनी आपल्या मुलाखतीतच सांगितलं, जिथून या दोन भावांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली त्या मुलाखतीतच राज ठाकरे यांनी हे कारण स्पष्ट केलेलं आहे. महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची मुलाखत घेतली आणि त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाणार का? त्यावेळेस राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं की मी शिवसेनेतच होतो, मी कुठे बाहेर पडलो होतो. ज्यावेळेस बाळासाहेब होते त्यावेळेस मी शिवसेनेतच होतो, उद्धव ठाकरे यांच्या सोबत होतो, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की मला बाहेर पडावं लागलं आणि ही परिस्थिती निर्माण करण्यात आली हे राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. याचा अर्थ अगदी नितळ पाण्या इतका स्वच्छ आहे, तो म्हणजे असा की राज ठाकरे यांनी सांगून टाकलं की मी बाहेर गेलेलो नाही तर उद्धव ठाकरे यांनी मला बाहेर काढलं. अशा वेळेस राज ठाकरे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील का, हा पहिला प्रश्न. दुसरं कारण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी ते एक दुसरं कारण सांगून टाकलेलं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की ज्या काही छोट्या मोठ्या कुरबुड्या असतील किंवा कुरगुड्या असतील किंवा काही अडचण असेल ते मी विसरायला तयार होतो, मात्र राज ठाकरे यांनी यांना भेटायचं नाही, त्यांना भेटायचं नाही, आणि असं जर झालं तर हे शक्य नाही, हे एकत्र येणं शक्य नाही. आता इथे हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत याचं कारण उद्धव ठाकरे यांनी सांगून टाकलं. राज ठाकरे यांनी कोणाला भेटायचं, मग ते एकनाथ शिंदेंना भेटायचं का, ते devendrafadnavis यांना भेटायचं का, हे उद्धव ठाकरे ठरवणार आणि हे राज ठाकरे मान्य करतील का? राज ठाकरे हे स्वयंभू नेते आहेत, त्यांनी स्वतःचा पक्ष काढलेला आहे आणि तो पक्ष चालवून दाखवलेला आहे. अशा वेळेस उद्धव ठाकरे यांची अट ही राज ठाकरे मान्य करणार नाहीत आणि त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत, हे त्यामागचं दुसरं कारण. आता तिसरं कारण, समजा हे दोन भाऊ एकत्र आले तर त्या एकत्र येण्यावर प्रभाव कोणाचा राहणार? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज ठाकरे हे प्रभावशाली वक्ते आहेत आणि बाळासाहेबांसारखं बोलतात हे आपण सगळेजण जाणतो. ज्या वेळेस दोन शिवसैनिक म्हणजे मनसैनिक हे देखील पूर्वीचे शिवसैनिक हे दोन भावांच्या निमित्ताने एकत्र येतील त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला शिवसैनिक हा निश्चितच राज ठाकरे यांचं नेतृत्व मान्य करणार, कारण राज ठाकरे आक्रमक आहेत, बाळासाहेबांसारखे बोलतात, वागतात आणि हे उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेल्या शिवसैनिकाला मनापासून आवडतं आणि त्यामुळे हे शिवसैनिक राज ठाकरे यांनाच आपला नेता मानणार आणि मग हे उद्धव ठाकरे यांना मान्य होईल का? मित्रांनो, हे मान्य होणार नाही, कारण उद्धव ठाकरे भले त्यांचा पक्ष आज अगदी नावापुरता उरलेला असला तरीही स्वतःचं अस्तित्व जपण्यासाठी ते सगळी खेळी खेळतायत आणि त्यामुळे राज ठाकरे यांचं नेतृत्व उद्धव ठाकरे मान्य करणार नाहीत, हे त्यामागचं तिसरं कारण. आता चौथं कारण जे अतिशय महत्वाचं कारण आहे तो ते कारण म्हणजे अहंकार. अहंकारानेच हे दोन भाऊ एकमेकांपासून दूर गेले. शिवसेना माझी आणि ही शिवसेना मिळवताना उद्धव ठाकरे यांनी अशी परिस्थिती निर्माण केली की राज ठाकरे यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं. आपल्याच हाती सगळं असलं पाहिजे, आपण म्हणजेच बाळासाहेबांचे सुपुत्र, बाळासाहेबांचे खरे वारस आणि त्यामुळे शिवसेना ही आपलीच, हा अहंकार उद्धव ठाकरे यांना आहे. आणि एकदा का एखाद्या व्यक्तीला अहंकाराची बाधा झाली की मित्रांनो ती बाधा लवकर दूर होत नाही आणि हा जो अहंकार आहे त्याच अहंकारापोटी उद्धव ठाकरे यांनी अख्खी शिवसेना संपुष्टात आणली. राज ठाकरे जर सोबत आले तर उद्धव ठाकरे यांना हा अहंकार सोडावा लागेल आणि तो अहंकार उद्धव ठाकरे सोडतील का, तर ते जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत हे त्यामागचं चौथं कारण. आता मित्रांनो पाचवं कारण, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना अटी घातल्या की तुम्ही अमक्या नेत्याला भेटायचं नाही, तमक्या नेत्याला भेटायचं नाही. मग आज उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहेत, काँग्रेस सोबत आहेत, त्यांनी अजूनही तिथून काडीमोड घेतलेला नाहीये. हे राज ठाकरे यांना मान्य होईल का? जर राज ठाकरे यांनी अन्य पक्षातल्या नेत्यांशी भेटायचं नाही, बोलायचं नाही, ही उद्धव ठाकरे यांची अट असेल, तर मग उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, sharadpawar गट, त्यानंतर काँग्रेस यांच्याशी काडीमोड घ्यावा ही अट राज ठाकरे टाकू शकतात. आणि ती अट खरंच उद्धव ठाकरे यांना मान्य होईल का? नाही मान्य होणार मित्रांनो, कारण उद्धव ठाकरे हे अस्तित्वासाठी झगडतायत आणि तातडीने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्याशी काडीमोड घेणं उद्धव ठाकरे यांना शक्य नाहीये. आणि इथे हे दोन भाऊ एकत्र येऊ शकणार नाहीत हे पाचवं कारण. तर मित्रांनो, ही पाच कारण आहेत की जे स्पष्ट करतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊ शकणार नाहीत. आणि त्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण ते म्हणजे जर राज ठाकरे यांच्या सोबत उद्धव ठाकरे आले किंवा उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि राज ठाकरे यांचा पक्ष यांची युती झाली तर राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांची शिवसेना घेऊन मोकळे होतील. आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतला सैनिक हा आपल्याकडे बाळासाहेबांसारखं नेतृत्व नाही हे मान्य करतो आणि त्याच वेळेस तो हेही मान्य करतो की राज ठाकरे हे खरे बाळासाहेबांचे राजकीय वारसदार आहेत. फक्त बाळासाहेबांचे सुपुत्र म्हणून तो आज उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे. ज्या वेळेस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील त्यावेळेस तो जो शिवसैनिक आहे तो सगळ्याचा सगळा शिवसैनिक हा राज ठाकरे यांच्या पाठीशी जाणार आणि अहंकार असलेल्या उद्धव ठाकरेंना हे कधीच मान्य होणार नाही, हे कधीच मान्य होणार नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या सोबत युती किंवा आघाडी करणार नाहीत, एवढं लिहून घ्या. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.